मूर्तिजापूर तालुक्यातील पिंजर येथे विविध योजनांची माहिती आणि निशुल्क नोंदणी कार्यक्रम. Maharashtra news twenty four live update. Akola जिल्हा. मूर्तिजापूर तालुक्यातील पिंजर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सायंकाळी सात वाजता दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी नागरिकांना विविध योजनांची माहिती व्हावी करिता महायुती सरकारच्या वतीने योजनांचा फायदा लोकांपर्यंत पोहोचवावा, त्या अनुषंगाने योजनासाठी गावागावामध्ये महायुती सरकारच्या वतीने हा उपक्रम व आव्हान दिल्या जात आहे. यामध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सर्व महिला आणि पुरुषांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला या योजनांचा लाभ व्हावा व तसेच लाडकी बहीण योजनेचाही लाडक्या बहिणींना काय लाभ मिळत आहे आणि फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांनासुद्धा हा लाभ मिळेल करिता उपक्रम राबवला जात आहे. आपण बघत आहात महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमातून. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या उपसंपादिका मोनाली मॅडम यांनी पिंजर येथील नागरिकांना व महिलांना विचारले काही प्रश्न योजनांबद्दल आणि शेतकऱ्यांच्या भाववाढीच्या, महागाईच्या अ- अशा अनेक समस्या याविषयी केली विचारपूस. चला तर बघूया. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live update.
तर आपल्याशी थेट बीजेपीचे कार्यकर्ता येथे उ- उपस्थित आहेत, ते आपल्याशी जुळलेले आहेत. आपण त्यांना विचारूया लाडकी बहीण योजना आणि देवाभाऊंबद्दल आपले त्यांचे काय मत आहे. अ, नमस्कार काका, मला आपलं संपूर्ण नाव सांगा आणि आपण काय करता व तसेच या योजनेबद्दल, या कार्यक्रमाबद्दल, बीजेपी बद्दल मला माहिती द्या.
माझं नाव मोहम्मद सगीर सौदागर, बी जे पी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष. विचारा प्रश्न.
तर मला आता ही जी योजना अंमलात आणलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, लाडकी बहीण योजना, तर त्याबद्दलही सांगा, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या घरच्यांना समजा याचा लाभ भेटत आहे आणि तसेच बीजेपी ही इतकी कार्यरत आहे तर त्याबद्दल सांगा.
वास्तविक पहा, बी जे पी कार्यरत आहे याचे काही शंका नाही आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी जे लाडली बहीण शिंदे सरकारने जे आणलेली आहे, वास्तविक हे खरं अ- अभिनंदनीय आहे. आणि हे जे लाडली बहीणचे जे आहे ते काही काही महिलांचे असे म्हणजे ऑब्जेक्शन येऊन राहिले का बुवा आम्हाला अजूनपर्यंत आम्हाला आमच्या खात्यात पैसे आले नाही.
पैसे आले नाही.
तो माझा एक माझा आमच्या पार्टीच्या एक कार्यकर्ता या नात्यानं मी त्यांना सांगू इच्छितो का जे अट आहे जे महिलाच्याबद्दल जे जे काय त्यांचे जर फॉर्म रिजेक्ट होऊन राहिले, अशा महिलांना काही अट शिथिल करून त्यांना पूर्ण पूर्ण त्या लाडली बहीणचा फायदा मिळाला पाहिजे. हे एक माझा माझ्या एक पार्टी पार्टीच्या कार्यकर्ता या नात्यानं मी त्यांना सांगू इच्छितो. असे पुष्कळ महिलांचे कंप्लेंट होत आहे का त्यांना अजून अजूनपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही.
तुम्ही आमच्या माध्यमा माध्यमामधून देवाभाऊंना काय निरोप द्याल?
मी हेच म्हणणार आहो का बा आपलं जे मी आपलं सगळं अभिनंदनीय आहे आपण जे जे स्कीम आणल्याबद्दल. एक लाडली बहीण त्यांना गरजू एक महिलांना खरोखर असे एक चांगला याचा फ- फायदा होणार आहे. और या माध्यमातून मी मा- लाडली बहिणीला सांगेल का तुम्ही या फायद्याचा अंश काढून भारतीय जनता पार्टीला मदत करावं, ही माझी कळकळीची विनंती राहील.
धन्यवाद.
बी जे पी कार्यकर्ता आहे.
काय सांगाल बीजेपी बद्दल?
बी जे पी हा पक्ष एकदम अ, म्हणजे चांगल्या पद्धतीनं कारभार करणारा आहे. एकनाथ शिंदे आणि बी जे पीचे सरकार हे राज्यात अ, सगळ्यांना खुश ठेवत आहे. शेतकऱ्यासाठी चांगले आहे आणि व्यापारासाठी चांगला आहे. तसेच आता ही लाडकी बहीण योजना जी चालू केली, ह्या महिलाजवळ काही पैसे राहत नव्हते. आता या महिलेला म, म्हणजे अ, वडिलाच्या भरोश्यावर किंवा पतीच्या भरोश्यावर राहणार नाही. ह्या लाडल्या बहिणीची योजनेचे पैसे ते तिच्या मुलीसाठी, मुलासाठी, काही आवश्यक वस्तू घेण्यासाठी, लेकीबाळीसाठी, चो चोळीवाळी घेण्यासाठी तिला कोणाकडे पाहावं लागणार नाही. ही एक चांगली योजना केलेली आहे. आणि मी याला सांगू शक अ, सांगू इच्छितो की सगळ्यांना हा याचा लाभ मिळणार आहे, कोणी वंचित राहणार नाही. फक्त गैरसमज पसरवणार आहेत तर त्याचा बळी पडू नये आणि सगळ्यांना लाभ मिळेल आणि पुन्हा हेच सरकार येणार असल्यामुळे ही योजना बंद होण्याचा प्रश्न.
अम, अजून एक बीजेपीचे कार्यकर्ता आपल्याशी आहेत इथे था- जुळलेले, आपण त्यांना काही विचारूया. तर अ, नमस्कार काका, मला आपला संपूर्ण परिचय आणि आपण बीजेपी बद्दलचं आपलं मत.
माझं नाव संजय पेद्दे. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी पक्ष या ठिकाणी हे सांगू शकतो की सरकारतर्फे सध्या ज्या कार्यरत योजना आहेत त्या अ- अभिनंदनीय आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की पक्षाला आणि सध्या पक्ष सरकारमध्ये आहे, महायुतीचं सरकार, तर मला माझं एकच म्हणणं आहे की सरकारकडून आणि पक्षाकडून की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्यांच्या कष्टाचं चीज होत नाही आणि शेती हा व्यवसाय म्हणजे एखाद्या हातबट्ट्याचा व्यवहार झालेला आहे आणि त्यामध्ये उत्पादन निर्मिती करण्यासाठी जो खर्च लागतो तो खर्च दरवर्षी वाढतच आहे दैनंदिन आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. तर माझं हेच म्हणणं आहे पक्षाला आणि सरकारला की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव देण्यात यावा. किमान सोयाबीनला सात हजार, तुरीला तुरी तूर या मालाला अकरा ते बारा हजार आणि कपाशीला दहा हजार प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. हीच माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याविषयी काहीतरी गांभीर्य दाखवावं. ह्या योजना आणल्या याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही, योजना चांगल्या आहेत, सर्व स्तरातून त्याचं अभिनंदन होत आहे. परंतु हे होत असताना माझी सरकारला पुन्हा पुनश्च विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं.
त्याचप्रमाणे शेतीला कुंपण आवश्यक आहे, कारण की जंगली प्राण्यामुळे तो एक ते एक पण स संकट झालेला आहे शेतकऱ्यासाठी. म्हणजे शेतकरी म्हटलं की त्याला संकटाचा सामना करावा लागतो, अस्मानी असो सुलतानी असो, आणि जिकडून तिकडून तो पिचलेलाच आहे. म्हणून त्याच्यासाठी सरकारनं या या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं की शेतीला कुंपणाच्या बाबतीत काय करता येईल, म्हणजे जेणेकरून जंगली प्राण्यापासून त्याचं संरक्षण होईल, त्याच्या पिकाचं संरक्षण होईल. आणि रात्री बेरात्री हे श पाणी द्यायला, सिंचन द्यायसाठी वीज विजेचा वापर करताना त्याला रात्री व अपरात्री जावं लागतं. तर माझी सरकारकडून मला हेच म्हणणं आहे सरकारला की शेतकऱ्याला जास्तीत जास्त दिवसा वीज द्या आणि ती दिवसा द्या, पूर्ण चोवीस तास दिवसा द्या, रात्रीच्या न देता. कारण की तो स्वतःच्या कुटुंबाला घरी एकटं ठेवून तो रात्री शेती सिंचनासाठी जातो. आ त्याला पुन्हा संकट, वीज, विंचू आहे, साप आहे, याच्यापासून स्वतःचं हे करणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकून तो शेती करतो. आणि त्याच्यातही जर त्याला समजा अपयश आलं तर तो खूप नाराज होतो. म्हणून याकडे माझं म असं म्हणणं आहे पक्षाला आणि सरकारमध्ये पक्ष आहे आपला, तर माझं हे म्हणणं आहे सरकारला आणि पक्षाला की बा याच्याकडे तरी लक्ष द्या, किमान लक्ष द्या. आणि आता सध्या दिवाळी दसऱ्याचा सण तोंडावर आलेला आहे. आज रोजी सरकारनं तेल आया आयात शुल्कामध्ये एवढा वाढ केलं की आज किलो मागे चा प्रति किलो चाळीस रुपये भाव वाढलेला आहे. आणि अशा या सिच परिस्थितीमध्ये गरीब माणसानं काय करायचं की जिथं आज पंधरा वीस दिवसाला शंभर रुपये एकशे पाच रुपये तेल होतं, आज त्या ठिकाणी किमान पस्तीस रुपये पंचवीस रुपये वाढले, म्हणजे एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपये तेल झाला. तर ग गरीब लोकांचा याच्यामध्ये खूप.
तर पाहिले आहे आपण देवाभाऊंबद्दल आणि बीजेपी बद्दल इथल्या नागरिकांचे, पिंजर या गावातील नागरिकांचे काय मत होते, आपण हे आपल्या माध्यमानुसार दाखवूया. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.